ठाणे शहर गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल 32 कोटी 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात मोठी कारवाई केली आहे. तुम्ही पाहत आहात Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. दिनांक 10 जून 2024 रोजी पहाटे 3:30 वाजता कोपरी पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांनी तपासणी दरम्यान एका वाहनाला थांबवून तपास केला. यातून 38 किलो 124 ग्राम वजनाचा मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे, ज्याची बाजारातली किंमत सुमारे 39 कोटी 68 लाख रुपये आहे, ते जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. पहिला तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी, वय 23, राहणारा नवी विठ्ठलवाडी, कांदिवली, मुंबई. दुसरा मेहर हिदायत देसाई, राहणारा विठ्ठलवाडी, निलज, ठाणे. अटकेत आरोपींना याआधी गंभीर गुन्ह्यांचा आरोप आहे. चोरी, मारामारी, जबर चोरी, MCOCA, खुनाचा प्रयत्न, अंमली पदार्थ विक्री अशा गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आढळून आला आहे. या कारवाईत पोलिसांनी 38 किलो 124 ग्राम MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे, ज्याची किंमत 39 कोटी 68 लाख 60 हजार रुपये आहे. त्या दरम्यानच एक स्विफ्ट डिझायर कार ज्याची किंमत 5 लाख रुपये, BMW car किंमत 30 लाख रुपये, तीन मोबाईल फोन किंमत 22,000 रुपये आणि रोख रक्कम 6,980 रुपये जप्त करण्यात आले आहे. अशा प्रकारे एकूण 32 कोटी 20 लाख 90,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस अधिकारी, विशेष पथक, अंमली पदार्थ विरुद्ध पथक आणि विविध पोलीस ठाण्यांचा संयुक्त सहभाग होता. पोलिसांनी तपासानुसार आरोपी मुंबई व ठाणे परिसरातील अंमली पदार्थ वितरण रॅकेटशी संबंधित आहे. ही कारवाई म्हणजे समाजातील तरुण पिढीला ड्रग्जच्या विळख्यातून वाचवण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल असून ठाणे पोलिसांनी या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. ठाणे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे आणि भिवंडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे व त्यांच्या टीमने मिळून उत्कृष्टरीतीने ही कारवाई पार पाडली आहे.
जवळजवळ कोट्यवधींचा ड्रग्सचा साठा हा ठाणे जिल्ह्यातला जप्त करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे ही कारवाई केलेली आहे?
मोठा थांबा.
मूळचे आरोपी कुठले आहेत आणि काय सांगाल या कारवाईबद्दल?
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी, राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई, राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 15 किलो 294 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 32 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी NDPS अन्वये तन्वीर अहमदवर 3 गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर 4 गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा MD mephedrone अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य, इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
सर, 4 चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेलेला आहे म्हाडा मुंबई त्या अनुषंगाने काय तपास?
आणि त्या अनुषंगाने जी गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कोणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
काय राजकीय कनेक्शन आहे असं काय निष्पन्न झालं?
या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास करत आहोत.
तर आरोपींचं बॅकग्राऊंड काय, मूळचे आरोपी कुठले आहेत आणि ह्याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का?
तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे. महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे. त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन्ही आरोपींवर NDPS अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत. एका आरोपीवर 3 गुन्हे दाखल आहेत, दुसऱ्या आरोपीवर 4 गुन्हे दाखल आहेत.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे MDचा साठा या ठिकाणी यांच्याकडनं जप्त केला आहे, नेमकं यामध्ये कुठलं मोठ्या प्रमाणात रॅकेट आहे का किंवा यांच्या पाठीशी अजून कुठल्या मोठ्या अधिकारात याचा हात आहे का, याबद्दल काय माहिती मिळाली?
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा MD पदार्थ कुठे बनवला, त्याचबरोबर या एकूण ड्रग सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहे, त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते, त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहोत.
सर, मुंब्रा भागामध्ये अनेक वेळा MDचे जे आहेत सेवन करणारे देखील आढळले जातात, त्यांना देखील पकडलं जातं आणि आरोपी मुंब्र्यातनंच पकडला गेला आहे. काय त्याबद्दल काय मुंब्र्याचं कनेक्शन कसं?
तन्वीर अहमद अन्सारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंब्र्याचा आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये. त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेलं आहे का, त्याची खरेदी विक्री झालेली आहे का, त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत, कोण इसम आहेत, त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहोत.
सर, हे ड्रग्ज जे गाडीतनं घेऊन जायचे, ह्यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता की कशामध्ये हे ड्रग्ज होते, पोलिसांना कसे निष्पन्न झाले ड्रग्ज की वरच ठेवलेले होते आणि ह्यामध्ये फक्त 2 गाड्यांमध्ये 2च ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते ह्यामध्ये?
त्या अनुषंगाने पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की 2 गाड्यांमध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवाई केली. मी सांगितल्याप्रमाणे ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे, ते वाहनांवर स्टिकर जे लागलेलं आहे त्याचा तिथे काय कोणाशी संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
ओके.